शाहू राजा हा राजाच्या रूपातील लोकशाहीचा एक आधारस्तंभच आहे.
आंबेडकरांचे विचारच ग्रेट.
मी माझ्या आयुष्यामध्ये तीन गुरु मानलेत, गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा ज्योतिराव फुले. त्यांचा वैचारिक वारसा जपायचा आहे.
बायानो, दारू संसाराची राख रांगोळी करते.
मानवतेचं तत्वज्ञान बुद्ध देतो.
आपली अडचण दुसऱ्याला सांगून दुसऱ्याच्या अडचणी वाढवू नये ग. आपल्या छातीतलं दुखणं छातीतच ठेव.
तुम्ही लय शिका, लय मोठं व्हा. मी घरात काही कमी पडू देणार नाही.
पुरोगामी विचारांची लोकच निरपेक्ष बुद्धीनं जयंती साजरी करतात असं माझं मत.
जगभर साजरी केली जावी,
हं.
पण तिला
हं.
वैचारिकतेची जोड असावी.
या भारतात सोहळा हा सोहळा खूप गाजतो. या भारतात सोहळा हा सोहळा खूप गाजतो.
तुझे बाबा लय मोठे आहेत, विद्वान माणूस.
काही दिवसांचा प्रश्न आहे रामू.
साहेब, दिवस चार वर्ष. बायको पोरांकडे दुर्लक्ष करून, स्वतःकडे दुर्लक्ष करून वाचत बसावं असं कुठल्या पुस्तकात लिहिलंय दाखवा मला.
स्वाभिमानी व्हा, स्वावलंबी व्हा, सत्वशील व्हा, तर आणि तरच आपल्या समाजाचा उद्धार शक्य आहे.
आंबेडकर आपल्या सर्वांच्या जीवनाचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही.
माझा संसार म्हणजे पुस्तकांचा संसार. माझ्या एका संसाराकडे दुर्लक्ष करून समाजातील लाखो संसार उभे राहणार असतील ना साहेब, तर मला ते पण चालेल.
यावरच आपल्या समाजाचं भवितव्य अवलंबून आहे. काय झालं?
मारतात आम्हाला.
आता माझी माणसं मार खाणार नाहीत.
रमाबाईंना समजून घ्यायचं असेल तर आधी आपण आंबेडकर विचार नीट समजून घेतले पाहिजे.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.